कोंडाईबारी घाटात शंभर मेंढ्यांना चिरडले. विसरवाडी हायवे ट्रॅप पोलिसांचे वाहन चालकांवर वचक नाही. रस्त्यावर पडला मेंढ्यांचा मृतदेहांचा खच. महामार्गावर मेंढ्यांचा रक्ताचा सडा. मन हेलवणारी घटना. ठेलारी कुटुंबावर शोककळा. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी दिनांक सहा ऑक्टोबर रविवार रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास दैवेलहून विसरवाडीकडेच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक ए पी एकतीस पी जी शून्य आठ एकोणसत्तर या वाहनाने शंभरहून अधिक मेंढ्यांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ माजली. मेंढपाळाचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याने मेंढपाळांनी अक्षरशः डोळ्यातून अश्रुधारा सुरू होत्या. सदर घटना विसरवाडी हायवे ट्रॅप पोलिसांच्या दुर्लक्षामुळेच घडली. जर पोलिसांनी वाहन किंवा जनावर मालकांना एक साईडने चालण्याची सूचना दिली असती तर ही घटना कदाचित घडली नसती. भरधाव वेगात चालणाऱ्या ट्रक चालकाविरुद्ध पोलीस काय कारवाई करतात याकडे देखील आता लक्ष लागून आहे.